Sanej Ayurvedic food supplement and medicine. राजकीय वर्तुळातील काही मुद्द्यांवर अगदी परखडपणे मत मांडणाऱ्या शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांनी यावेळी थेट राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांच्या महसूल खात्याच्या कारभारावरच कटाक्ष टाकलाय. लाडकी बहीण योजना या महायुतीच्या अतिशय महत्वाकांक्षी योजनेसंदर्भातील अनेक गोष्टी समोर आल्या असून या योजनेमध्ये बहुतांश महिलांनी खोटे पुरावे आणि तपशील सादर करत मदत निधी लाटल्याचंही दाहक वास्तव समोर आलंय. ज्यानंतर आता सदर योजनेमध्ये पुन्हा एकदा अर्जाची आणि अर्जदारांची छाननी सुरू असून योजनेतील लाभार्थ्यांचा आकडा बदलणार असल्याची वस्तुस्थिती पाहायला मिळते. सत्ताधाऱ्यांच्या याच योजनेसंदर्भातील भूमिकेवर नाराजीचा सूर अळवत स्वतःच्या नावात बदल करून शेकडो करोडो रुपये लुटले गेले आहेत. अर्थ खात्यातून हे पैसे गेले, त्यामुळे अजित पवारांनी राजीनामा द्यावा अशी मागणी थेट राऊतांनी केली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र बहिणींना लाभ दिला असं अजित पवार म्हणत असल्याचं त्यांनी प्रायश्चित्त म्हणून राजीनामा द्यावा असं म्हणताना त्यांच्या अखत्यारीत येणाऱ्या अर्थ खात्याच्या कारभारावर कटाक्ष टाकत या राज्याचे पैसे लुटले कोणी असा खडा सवालही त्यांनी केला. लाडक्या बहिणींनी नव्हे तर लाडक्या भावांनी नाव बदलून हा लाभ घेतला हे वास्तव मांडल सरकारी कर्मचाऱ्यांनाही या योजनेचा लाभ मिळाल्याचं सांगत अर्थ खात्याच्या माध्यमातून ही आर्थिक लूट झाल्यानं प्रत्यक्षात योजना सुरू झाली तेव्हाच योग्य रीतीनं अर्जाची छाननी झाली नसल्याचा गंभीर मुद्दा राऊतांनी उजेडात आणत उपमुख्यमंत्र्यांवर निशाणा साधलाय. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.